गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज सकाळी ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज सकाळूनच पाऊस चालू आहे मित्रांनो, भरपूर पाऊस चालू आहे, जोरदार पाऊस चालू आहे. तर दाखवतोय मी तुम्हाला मित्रांनो कसा पाऊस चालू आहे आज सकाळूनच. 8, 8:30 वाजलेच मित्रांनो फक्त आता. तर एकदम जोरदार पाऊस चालू आहे मित्रांनो. तर सकाळून झडगं लावलं आज. तर तुमच्याकडं कसं पाऊस आहे मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. तर बा आता तर जास्तच वाढलं आहे मित्रांनो, भरपूर वाढलं आहे आता. 100% रान चिबडणार आता. आमचं तर वापसा नव्हती अजून, तर एक फुटान पाळी घालायचं राहिलं आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये 100% चिबडणार ते आता. तर पाऊस उघडला आहे मित्रांनो आता. तर आता फ्रेश झालं आहे वातावरण जरा. बघतोय आता थोड्या वेळाने रानामध्ये जाऊन येतोय. आता गाडी तर जाणार नाही, जातोय पायी पायी जातोय आता. आणि बघतोय पिंपळावलंय थोडं काम आहे, तर बघू आता काय नियोजन लागते ते. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता मित्रांनो बबड्यान ते आपल्या घरी आले जरा आज. इकडं चिंटू. त्या बाबड्या इकडं. नाचेंगे नाचेंगे. हा का बाबड्या त्या साईडनं चिंटू. तर पाणी गिनी उघडलंय मित्रांनो आता. थोड्या वेळाने जातोय रानामध्ये. तर पिंपळावला गेले श्रीनिवास, त्यालाच पाठवून दिले बा. तर आपली गाडी घेऊन गेले ते. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामध्ये आलोय फायनली मित्रांनो मी. तर इथपर्यंत गाडी आली आहे आपली आता. इथपर्यंत चांगला रस्ता आहे जरा, आणि इथून पुढं रस्ता असं झालं आहे मित्र. आम्ही पायामध्ये चप्पल गिप्पल सुद्धा नाही आले होतो. तर हे बघा रोडवर अशी झाले मित्रांनो, भरपूर चिखल आहे पुढं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. सोबत बाबी सुद्धा आले मित्रांनो पाठीमागं. तर जरा थंडी बी मारू लागली, त्याच्यामुळं स्वेटर घातले मी. तर हे बघा बाबी येऊ लागलं पाठीमागं. आणि चिखल भरपूर झाले मित्रांनो. गाडी काय येणार नव्हती इकडं, त्याच्यामुळं तिथपर्यंत जरा मुरमाड गिरमाड टाकून चांगलं रोड केले, त्याच्यामुळं तिथपर्यंत गाडी आली. इकडे कसे जरा काळीची जमीन आहे, त्याच्यामुळं जरा हे होते. हे बघा काळीची जमीन आहे, त्याच्यामुळं चिखल जास्त आहे इकडे.
तर अर्ध्या रस्त्याने आलो मी आता, तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अजूक रस्त्याने अजूक पाणी भरले, अजूक सकाळी पडलं होतं ना, तर हे बघा अजूक हे पाणी भरलं आहे रस्त्यामध्ये. आमच्या बॉबीला यायला लई उशीर होऊ लागला पहा. तर वातावरण बघा मित्रांनो, फायनल मी रानामध्ये आलो आहे आपल्या. तर हे बघा, आज तरी पाठीमागून थोडं आभाळ होऊ लागले अजून. खास तर पोळ्यापर्यंत आमच्याकडं पावसाची गरज नव्हती मित्रांनो, पण सकाळी एकदम जोरदारच पाऊस झाला. आता त्या खाली बळजबरीनं त्या रानामध्ये आपण 2 दिवसापूर्वी पाळी टाकली आणि ते गुता देऊन खुरपले आपण. पण आता तिकडं जाऊन येतोय मी खाली, बघू काय ते. तर हे बघा, असं फ्रेश वातावरण झालं आहे संध्याकाळचं आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो, हे आपलं रान समद वाळलं होतं मित्रांनो. हे बघा, आता धारच चालू झाली आहे मधून आता कापसामधून. काय हे भावाचं रान हे आपलं खाली त्या साईडने, तरी आपण तिकडं जाऊ. बाबा, इतकं फसू लागलो मी रानामध्ये. हे चिबललं धार बंद झाली ती मागं, अजूक चालू झाले. त्या साईडनं बाप येऊ लागला बा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे आपल्यावालं रान आहे मित्रांनो, आपण याच्यामध्ये पाळी टाकली. काल आपण खुरपणी झाली या रानाचं, आपण गुत्ता दिलं ना, ह्या रानाचं गुत्ता दिलं आपण. ते वरचं झाड दिसते तिथपर्यंत राहते. तर बघा मित्रांनो, एका पावसामध्येच अजून धार चालू झाली मधून, कमी झाली ती. आपण याच्यामध्ये पाळी बी टाकली होती, पण हे बघा असं झालं मित्रांनो. काय ते सकाळचं पावसाची गरज नव्हती आम्हाला, पण आता काय निसर्गाचं काय आता, ठीक आहे, सरकी पिवळी पडली ना लगेच. तर कुठं कुठं पाऊस झाले मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. ह्या साईडनं पाणी बी भरलं आहे मित्रांनो, तरी आपण इकडून काढून दिले गेल्या वेळेस. बघा इथून चाललं आहे पाणी खाली. खाली वड्यामध्ये पहा मित्रांनो, अर्धा वडा भरून भरून चालू आहे आता सध्या बी. काय शेतकऱ्याचं लईच अवघड झालं आहे मित्रांनो. बघा ह्या साईड कालपर्यंत काही नव्हतं ना, काल खुरपलं आहे आपण इथं, पण आज एकदमच सरकी एकदम चांगली आहे त्याच्यामधली. काय पाऊस झाले मित्रांनो. आपण आता कालच त्याच्यामध्ये समजा केलं आहे ना, आज त्याच्यामधून पाणी चाललं आहे मित्रांनो. तळं भरलं जसं झालं ते खालच्या कोपऱ्यामध्ये. तर काय निसर्गाचं अवघड गणित हे, काय सांगायचं. तर बाबी बी आलं आहे सोबत आता आणि तिकडं भैया आणि विष्णू गेलेत पा, ते थांबा म्हणले, आम्ही निघणार होतो गावाकडं आता. तर थोडा वेळ थांबून निघू गावाकडे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता निघतोय मित्रांनो गावाकडं. तर त्यांना यायला थोडं उशीर आहे, विष्णूला आणि भैयाला. तर आम्ही निघतोय आता हळूहळू. गाडी तरी 600-700 मीटर सोडली आम्ही पुढच्या साईडनं. तर निघतोय मित्रांनो. बाबी बी थांबलाय त्या साईडनं. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. गाडीपाशी आलो मित्रांनो. ती भयाची न विष्णूची गाडी तिकडे लावली, आपली आवडी ही गाडी मित्रांनो. बाबा, आपले बैलाचं हे लावलं आहे मित्रांनो स्टिकर पाठीमागून. आपल्या बैलाची आवड आहे जर आपल्याला तरी बाबी. तर चला पुढं वड्यामध्ये मित्रांनो, हातपाय धुतो तिथं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथं पाय धुतोय मित्रांनो. पाय जरा हे बघा असे झालेत, चिखल भरपूर झाले, तर धुवून घेतो. हे बाबीच चालू आहे. तर हे बघा, अजून इतकं पाणी चालू आहे मित्रांनो वड्यामध्ये. ह्या साईडने बी बाबीचं चालू आहे खाली पाय धुवायचं. घरी तर धुवावं लागेल एकदा, पण आता थोडं स्वच्छ करून घेतो इथं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर हातपाय धुवायचे झाले मित्रांनो इथं वड्यामध्ये आणि बाबीची फ्रेश झाले आता बाबी. तर आपण इथंच एंड करू ब्लॉग मित्रांनो आता. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठं पाऊस पडलं ते बी कमेंट करा मित्रांनो. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो.